नमस्कार मित्रांनो, यशस्वीच व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आणि यशस्वीकडून सगळ्यांना गोड गोड पा. आजचा व्लॉग खूप स्पेशल आहे बरं का, कारण आपल्या लहानग्या यशस्वीने 15 ऑगस्टच्या दिवशी घेतला आहे एकदम हटके अवतार. हो, आज ती बनली आहे आपल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. लहानशा गोंडस पावलांनी ती देत आहे एक मोठा संदेश, शिक्षण, प्रेरणा आणि देशभक्तीचा. चला तर मग पाहूया यशस्वीचे हे सुंदर क्षण, जे तुमच्या चेहऱ्यावर नक्कीच हसू आणतील आणि मनात अभिमानाची एक छानशी भावना निर्माण करतील. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचा खास क्षण. आमची लहानगी यशस्वी फारसं बोलता येत नसल्याने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या वेशात हातामध्ये ट्रिब्यूट पोस्टर घेऊन ध्वजारोहणासाठी सज्ज झाली आहे. शिक्षण, प्रेरणा, मुलींचे शिक्षण याच वाटेवर छोटं पाऊल मोठा संदेश, भारताच्या बेटीसाठी सलाम. पुढे ध्वजारोहणाचे सुंदर क्षण बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स्वातंत्र्य दिनाचा पवित्र क्षण. ध्वज उंचावतोय, आकाशात भारताचा अभिमान आणि लहानशी यशस्वी हातात तिरंगा घेऊन धावत सुटली आहे. गोंडस पावलांनी ती जणू संपूर्ण भारताचा उत्साह पसरवते. तिरंग्याची शान, लहानग्या हृदयातला अभिमान. हा निरागस चेहरा सांगतोय, मी आहे भारताची मुलगी, माझं भविष्य उज्ज्वल आहे. तीन रंग, एक तिरंगा. केशरी रंग शौर्याचं प्रतीक, पांढरा रंग शांतीची दिशा आणि हिरवा रंग प्रगतीचा मार्ग. यशस्वीच्या छोट्या हातात आज दिसत आहेत भारताचे मोठे स्वप्न. चला तर आपण सगळे मिळून या छोट्या प्रयत्नातून देऊया देशाला, तिरंग्याला आणि आपल्या मुलींना सलाम. तिरंगा घेऊन धावल्यानंतर आता आमची यशस्वी म्हणते, बाबा मला गार्डनमध्ये घेऊन चला ना. लहानशा हातांनी गोड नजरेने ती हट्ट धरते, मला झुला खेळायचा आहे, मला झुला खेळायचा आहे. देशभक्तीचा जोश जरा बाजूला ठेवून बालपणाचा हा निरागस हट्ट मात्र सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणणार आहे. कारण याच गोड क्षणांमध्ये दडलेलं असतं खरं बालपण आणि या हट्टांमधूनच तयार होतात आयुष्यभराच्या आठवणी. आणि शेवटी दिवसाच्या सगळ्या सुंदर आठवणी कॅमेऱ्यात बंदिस्त करण्याची वेळ आली. आम्ही तिघांनी मिळून एक छोटंसं फोटोशूट केलं. हास्य, आनंद आणि देशभक्तीचा रंग या प्रत्येक फोटोत जणू जिवंत झाला आहे. हे फोटो फक्त चित्र नाहीत, तर आजच्या दिवसाची एक गोड कहाणी सांगतात. एक लहानशी सुरुवात मोठ्या आठवणींची. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास शेअर जरूर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, भारत माता की जय.